रोहितने गाडी घेतलेली आहे. अभिनंदन.
अभिनंदन नरेश सर, बोला.
अं, अभिनंदन तुमचं, तुमचं आमचं नाही.
हो, गाडी घेतल्याबद्दल.
गाडी घेतली, अरे वा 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 वा, भारी गाडी घेतली तुम्ही.
हा, गाडी घेतली त्याची आहे.
हा, कधी आज घेतली का?
हो, आता दिसली इतक्यात.
आता घेतली का?
हा,
तुम- अभिनंदन बरं का तुमचं एकदा पुन्हा.
बरं बरं बरं.
जबरदस्त. हीच गाडी घेतली तुम्ही, दुसरी घ्यायची?
ही भारी वाटते जरा.
ही भारी वाटते ना?
हा, आता तर पण भारी जरा.
असं आहे का? हिरोची गाडी आहे. असं आहे ना?
हा हा, आताची गाडी आवडली म्हणून घेतली आपण.
अरे वा, भारी भारी. हो,
एकदम एक नंबर झाली आपली.
काय तुमची जायला यायला तुमची सोय बी नव्हती, आता भागल आहे का नाही?
हो ना, हो ना.
कुठं जाता येईल आपलं, बाकीची हाईट बीट वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
हो हो ना.
हा, जबरदस्त गाडी आहे.
हो, एक लाख तीन लाख.
कितीला घेतली? एक लाख तीन लाख.
हा हा, हो ना.
असं आहे का? हा, जबरदस्त गाडी घेतली भाऊ. आता काय शूटिंग विटिंगला जायला जायला तुमची सोय झाली हा?
हो
आपल्या रिक्षाने यायचं जायचं येवा जावं लागायचं ना तुम्हाला.
हो ना, हो ना.
हम्म,
गाडी घेतली आता टेन्शन नाही आपल्याला.
टेन्शन नाही.
हो,
चेक करा ना वर एक, बसा वर गाडी,
चावी होतो ही.
नुसतं बसा. ॲट जबरदस्त दिसतात राव, लुक जबरदस्त दिसतोय. राहू द्या राहू द्या राहू द्या, बसा फक्त गाडीवर. चांगली चांगली. पासिंग बिसिंग अजून काय आता? पासिंग बिसिंग कधी करायची?
आता करूच ना.
हा,
आता तरी घेतली नवीन आता.
असं आहे का? नंबर V I P V I P number घ्या जरा.
आता दोन तीन दिवसांनी. झिरो झिरो देऊ का?
हा, झिरो झिरो पुढं झिरो झिरो किती किती?
पुढं एक.
झिरो झिरो एक एक डबल झिरो अकरा.
हा, हो.
अरे वा, आवडता नंबर आहे तुमचा.
हम्म,
कधी करता मग पासिंग बिसिंग?
आता करूच ना आता.
असं आहे ना?
हा,
मग काय गाव गावरान तडक्याच्या फॅमिलीला काय सांगता?
gavrantadka समजांनी व्हिडिओ बघा आणि तुम्हाला आवडलं तर पुढं पाठवा आणि तसेच पुढं आम्हाला तुम्ही अशीच साथ द्या.
हा हा हा. तर हे बघा गावरान तडक्याच्या फॅमिलीला, हे बघा तुमच्या हिरोनी गाडी घेतली आहे का नाही?
त्या सपोर्टिंग. हा.